Good morning, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आहे नाशिकला आणि आता वाजलेले आहे सकाळचे 8. ऑफिस सुरू व्हायला अजून एक तास आहे, दीड तास आहे ॲक्च्युली. आणि मी आलेलो आहे माझे परममित्र पांगारकर सरांच्या घरी, जे मागे दिसत आहे तुम्हाला, आणि तयारी करताय ते शेकोटीची. थंडीचे दिवस आहे, थंडी प्रचंड पडलेली आहे नाशिकला. सुरुवात आहे इथं, अभी अभी तो सुरुवात आहे. आणि काल पण बऱ्यापैकी थंडी होती आणि थंडी असल्या तर आमचा आवडता कार्यक्रम असतो तो शेकोटीचा. आणि शेकोटी हे चालू असताना चहा घेत पेपरचा वाचण्याचा कार्यक्रम असतो. आमचे मित्र आहे पांगारकर सर, वाचन कला आणि हा छोटासा डॉगी जो बघा कसा त्रास देतोय मला. सो त्यांचं घर जे आहे ना, हे बघा, अतिशय छान बनवलेलं आहे त्यांनी. हे त्यांच्या घराच्या बाजूची जागा आहे आणि इथे शेकोटीची ही पूर्ण तयारी झालेली आहे. आणि हा डॉग काही मला सोडत नाही आहे. हा त्यांचा क्यूटसा डॉगी. अतिशय छान वातावरण. सो आता आम्ही शेकोटीची तयारी केलेली आहे आणि शेकोटी लवकरच चालू होणार आहे. काय नाव आहे सर याचं, डॉगचं? हा, रुबी. अच्छा. आणि हा त्यांचा मुलगा, आम्ही त्याला धनू म्हणतो, अतिशय हुशार. शेकोटीचा श्री गणेशाय होतोय पांगारकर सरांच्या हस्ते. सो चहा बरोबर शेकोटी आणि शेकोटी बरोबर पेपर आणि सोबत दिलदार मित्र आणि बिहाइंड the camera अतिशय त्यांचा हुशार मुलगा, याच्यासारखी सकाळ होणे नाही. आज तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025. वेळ झालेली आहे सकाळचे 8 वाजलेले आहे. थंडी छान पडलेली आहे नाशिकमध्ये आणि आम्ही शेकोटी बरोबर पेपरचा आस्वाद घेतोय आणि थोड्याशा वैचारिक गप्पा आमच्या चालू होत आहे. आम्ही दोघं जॉब करतो, 9:30ला आम्ही आमच्या आमच्या कामधंद्याला लागून जाऊ, पण त्याच्या आधी जो वेळ मिळतो तो आम्ही प्रोडक्टिव्ह असं जे काही डिस्कशन असतो ते करण्यात आम्ही घालण्याचा प्रयत्न करत असतो. सो हे माझे मित्र आहेत महेंद्र पांगारकर सर. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही यांना पाहिलं असेल आणि हा खूपच सुंदर असा वेगळा अनुभव आहे आणि सर्वांनी घ्यायला पाहिजे. निसर्ग आहे, आपल्याला खूप काही शिकवत असतो आणि थंडीचा पण अशा पद्धतीने आपण आनंद घेतला पाहिजे. सकाळी आम्ही लवकर उठणारे लोक आहोत, सूर्योदयाच्या आधी, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी वेळ मिळतो. लोक म्हणतात तुम्हाला वेळ कसा मिळतो व्हिडिओ काढायला, तुम्ही तर जॉब करता. सो वेळ काढावा लागतो आपोआप. माझं स्पष्ट मत आहे आणि माझा अनुभव आहे. बरोबर आहे सर? बरोबर. सो पांगारकर सर आहेत माझ्यासोबत. त्यांच्याबद्दल मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये बोललेलो आहे आणि त्यांनी मला आज इन्व्हाइट केलं होतं.
मोदी साहेबांची कोणती चाय पे चर्चा हा अतिशय छान कार्यक्रम आहे. आम्ही शेकोटी पे चर्चा करतो आहोत आणि चर्चेचा एक विषय आहे तो म्हणजे हे कॅलेंडर. सो हे कॅलेंडर जे आहे ना, मी मागे एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे याचा. या कॅलेंडरमध्ये दोन्ही बेटा पुढे थोडा, प्रत्येक नॉर्मल कॅलेंडर जे असतं ना, काय असतं की डेट, आज अमावस्या आहे, आज ही तिथी आहे, अशा पद्धतीने मेन्शन केलेलं असतं. पण हे कॅलेंडर जे आहे ते थोडंसं युनिक आहे. इथे काय दिलं आहे त्यांनी, कोणत्या दिवशी काय शोध लावला आहे. उदाहरणार्थ ही 7 तारीख आहे, काय लावलेलं आहे, हा शोध लागलेला आहे. 9 तारखेला काय शोध लावलेला आहे, Ratan Tata, a famous Indian businessman, led the Tata group. म्हणजे त्यांनी टाटा ग्रुपचं काम चालू करायला सुरुवात केली 2 आणि 9 तारखेला. अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टी काय काय इनोव्हेशन झालेलं आहे, काय काय शोध लागलेले आहे, सायन्स रिलेटेड लोकांची काय माहिती आहे, पेटंटविषयी काय माहिती आहे, हे त्यांनी मेन्शन केलेलं आहे छोट्या ह्याच्यात. आणि हा जो QR code दिलेला आहे ना, त्याच्यात 1.5 मिनिटाचा एक व्हिडिओ लागतो, त्याच्याबद्दल त्याच्यात डिजिटल स्वरूपात माहिती दिली जाते तुम्हाला या शोधाविषयी. अतिशय छान असा हा कॅलेंडर आहे. आणि आता एक छान त्यांनी अजून एक उपक्रम राबवलेला आहे या कॅलेंडरच्या संदर्भात, ते आपल्याला थोडीशी माहिती देतील सर. सर, एक थोडक्यात सांगा, काय तुम्ही आता या वर्षाचं काय कन्सेप्ट आहे तुमचा?
हे 2025चं कॅलेंडर आहे, तर असंच 2026चं कॅलेंडर आपण बनवतो आहे.
ओके ओके
त्याच्यामध्ये इव्हेंट्स वेगळे राहणार आहेत.
ओके,
आणि त्याबरोबर आपण एक स्पर्धा घोषित केलेली आहे की आयडिया टू पेटंट कॉम्पिटिशन, जी आपण निबंध आणि डिझाईन स्पर्धा आहे.
बरं, ओके,
त्यामध्ये आपण काही विषय दिलेले आहेत की त्या विषयांवरती निबंध लिहायचे आणि डिझाईन्स काढायचे, आणि ज्याचे निबंध किंवा डिझाईन्स युनिक असतील तर त्यांना आपण पेटंटसाठी मदत करणार आहोत त्यांच्या नावाने.
हां, अच्छा,
प्लस जे विजेते असतील तर त्यांना आपण बाय इयर इस्रोला घेऊन जाणार आहोत.
क्या बात आहे. इस्रो
तर मग आणि ही सर्वच वयोगटांसाठी ठेवलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रायमरी आहे, हायस्कूल आहे, कॉलेज गोईंग आहे आणि ओपनसुद्धा आहे.
ओपन म्हणजे 40+.
प्रत्येकजण म्हणजे everyone can participate.
अरे वा. So जो शोध असतो आणि कोणाला कल्पना जी असते ना, ती केव्हाही कोणत्याही वयात सुचू शकते. त्याला काही एज्युकेशन, तो क्वालिफिकेशनच पाहिजे, ग्रॅज्युएटच पाहिजे, त्याचं सायन्सच बॅकग्राऊंड पाहिजे असं बिलकुल नाही. तुम्ही जर हिस्ट्री चेक कराल सायंटिस्टची, कोणी असे काही प्रचंड असे टॉपर नव्हते, ते बरेचसे बॅक बेंचर्सच होते, राईट ना?
हो, मग एडिसन बॅक बेंचर होता, न्यूटन बॅक बेंचर होता.
बॅक, हां. <laughs> सो प्रत्येकांमध्ये एक काय म्हणतो त्याला, क्रिएटिव्हिटी असते, करेक्ट.
क्रिएटिव्हिटी असते.
सो ती तुम्ही फक्त एक सरांनी अतिशय अतिशय छान असा प्लॅटफॉर्म त्याला उपलब्ध करून दिलेला आहे. सो माझी व्हिडिओच्या माध्यमातून रिक्वेस्ट आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपण सरांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊया. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि मी तर आवर्जून म्हणेल, प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक वयोगटातल्या प्रत्येकाने, विद्यार्थ्यांच्या बरोबरच त्यांच्या पालकांनी देखील या स्पर्धेत भाग घ्यायला हवा आहे. आणि इस्रोला तर मला जाण्याची संधी आहे, सो या. आणि जे वैचारिक गप्पा आता आमच्या अतिशय छान जमलेल्या आहे, मला विशेष वाटतं आजच्या पेपर संस्कृती जी आहे ती आता लयाला चालली गेलेली आहे, परंतु पांगारकर सर अतिशय वाचनावर प्रेम करतात आणि त्यांनी बघा त्यांच्या घरी पेपर किती येत आहे, 1, 2, 3, 4, 5, अजून 2 I think तिकडे, 5 ते 7 पेपर रोज ते घेतात, रोज ते वाचतात. आणि त्यांचे दिवसच साधारण किती तास वाचतात सर? एका तास पेपर वाच.
हां,
सो अतिशय छान अशी त्यांचं जे ही जे गुण आहे तो मी पण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि बघूया कितपत साथ देते.
पाऊण एक तास.
सो असे आमचे मित्र, परममित्र पांगारकर सर, त्यांनी आज मला इन्व्हाइट केलं शेकोटी पे चर्चासाठी. सो हा चहाचा आता आम्ही आनंद घेतो आहोत, थंडीचा देखील आनंद घेतो आहोत. सो इच्छा झाली माझी हा व्हिडिओ आणि आमचा आनंद तुमच्याबरोबर शेअर करण्याची, त्यामुळे शेअर केला. आणि तेच तुम्हाला सांगतो, वेळ निघतो, वेळ काढावा लागतो. आम्ही दोघं जॉब करतो तरी देखील प्रयत्न करत असतो, जो ऑफिसच्या सर्व ड्युटी कंप्लीट करून आपल्या जी क्रिएटिव्हिटी आहे, जो आपला आनंद आहे, हां,
हे वेळ कसा मॅनेज करायचा हे सरांकडून खूप शिकण्यासारखं आहे की शेती पण बघतात ते, ते जॉब पण करतात आणि 3 यूट्यूब चॅनल मॅनेज करतात. सर्वांना माहिती आहे की यूट्यूब चॅनल किंवा सोशल मीडिया हँडल करणं काही साधी गोष्ट नाही, त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो. परंतु सर्व जॉब करून आणि शेती सांभाळून, गावी सांभाळून आणि 3 यूट्यूब चॅनल मॅनेज करणं ही फार मोठी गोष्ट आहे. तर ती सरांकडून खूप शिकण्यासारखी आहे, वेळेचं मॅनेजमेंट.
सो
सो प्रत्येकामध्ये काही ना काही चांगला गुण असतोच आणि तो आपण एकमेकांकडून शिकला पाहिजे आणि प्रत्येकात क्रिएटिव्हिटी असतेच. तर आपण असा प्रयत्न आहे आपला की स्पर्धेच्या माध्यमातून आणि कॅलेंडरच्या माध्यमातून क्रिएटिव्हिटीला वाव द्यावा.
करेक्ट. सो अतिशय छान कल्पना आणि सर धन्यवाद तुम्ही मला इन्व्हाइट केलं. तुमच्या जो उपक्रम आहे त्याच्या शुभेच्छा तुम्हाला. डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर टाकतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता सरांना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मी रिक्वेस्ट करेल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा शेअर करा, जास्तीत जास्त शाळांच्या शिक्षकांना हा व्हिडिओ शेअर करा. पॅन इंडिया लेवलची स्पर्धा आहे, तुम्ही भाग घेऊ शकतात आणि इस्रोला जाण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे. सो भाग घ्या प्रचंड उत्सवाने.
की शिक्षकांसाठी मी याच्यात एक ॲड करेल की जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये जे विद्यार्थी गट आहेत म्हणजे प्रायमरी आणि सेकंडरी, म्हणजे हायस्कूल आणि प्राथमिक हे दोन गट आहेत, त्यातील जे विजेते राहतील विद्यार्थी तर त्याच्याबरोबर त्यांचे विज्ञान शिक्षकांना सुद्धा संधी मिळणार आहे इस्रोला जाण्याची.
हां हां, क्या बात आहे, क्या बात आहे. सो गुरुला देखील ते घेऊन जाणार आहेत. खूप छान आता असं ती कल्पकता आणि त्यांनी खूप छान असा प्रोग्राम त्यांनी शेड्यूल केलेला आहे. त्यांचं म्हणजे स्वतः ते MBA झालेले आहेत आणि ते ॲक्च्युली MBA जे शिकलेलं ते ॲक्च्युली प्रॅक्टिकली ते उतरवतात.
सो त्यामुळे माझे तेव्हापासून हे माझे मित्र झालेले, बऱ्याचशा गोष्टी मी त्यांच्याकडून शिकलेलो आहे. आणि प्रत्येक माणसामध्ये काहीतरी चांगले कलागुण असतात आणि काही वाईटही असतात. सो प्रत्येक माणूस हा काही परफेक्ट नसतो. ज्याचे चांगले गुण आहेत ते आपण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि पुढे चाललं पाहिजे, असं स्पष्ट मताचा मी आहे. सो धन्यवाद सर, पुनश्च एकदा तुम्ही मला बोलवलं. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकून सुद्धा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. आता आम्ही चहाचा आनंद घेतो. नाश्ता पण मागवला आहे सरांनी, नाश्ता पण येणार आहे. धन्यवाद.